ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti TV Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्याहत्तर शून्य एक. महाराष्ट्र राज्याचे विरोधी पक्षनेते माननीय विजयजी वडेट्टीवार यांची ओबीसी नेत्यांनी भेट घेऊन सांगली येथे झालेला ओबीसी समाजाचा एल्गार मेळावा यशस्वी झाल्याची माहिती दिली. आपण त्या मेळाव्याला आलं असतं तर एखादी आनंद द्विगुणित झाला असता. आपणास कोणी कोणी अडचणी आल्या तर सर्व पुढाऱ्यांची त्या स्टेजवर वाच्यता करण्यात आली. ओबीसीच्या नेत्यांना असं जर आपण आढळून केले तर त्याचे परिणाम आपणाला भोगावे लागतील, असा इशाराही त्या सभेत दिला असल्याचं सांगितलं. मुंबईत निघालेला आजचा हा बदनापूर अत्याचारा बदलापूर अत्याचाराच्या विरोधातील मंत्रालयावर मोर्चा यशस्वी केला आणि उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्यावर आपण आज केलेला हल्लाबोल त्यांच्याबद्दल त्यांचे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचे अभिनंदन करण्यात आले. सिस्टमला मंडळाच्या वतीने आगामी विधानसभेत जागा वाटप करताना लोकसंख्येच्या प्रमाणात ओबीसींना वाटा द्यावा तरच काँग्रेसकडे ओबीसी मतदान करण्यास तयार होतील. जातनिहाय जनगणनेचा प्रश्न प्रामुख्यानं आपल्या अजेंडामध्ये असला पाहिजे. ओबीसींच्या वाट्याला असलेले बजेट आलेले बजेट हे फारच कमी आहे, त्याबद्दल आपण आवाज उठवला पाहिजे, अशा अनेक मागण्या शिष्टमंडळांनी केल्या. यावेळी सत्यशोधक ओबीसी नेते शंकरराव लिंगे, यशपाल भिंगे, माजी महापौर संगीताताई खोत, माजी नगरसेवक विष्णू माने, विठ्ठल तात्या खोत, अरुण खरमाटे, संजय विभुते, संग्राम नाना माने आदी इत्यादी मान्यवरांसह महाराष्ट्रातील ओबीसी नेते उपस्थित होते, अशी माहिती सत्यशोधक शंकरराव लिंगे यांनी दिली आहे.